छाती ठोकून सांगतो, गर्वान आम्ही बोलतो,
गर्वाने आम्ही बोलतो, गर्वाने आम्ही बोलतो.
छाती ठोकून सांगतो, गर्वान आम्ही बोलतो,
गर्वाने आम्ही बोलतो, गर्वाने आम्ही बोलतो.
जय आदिवासी नावाचा आम्ही जगात जयघोष करतो,
आम्ही जगात जयघोष करतो, आम्ही जगात जयघोष करतो.
जय आदिवासी नावाचा आम्ही जगात जयघोष करतो,
आम्ही जगात जयघोष करतो, आम्ही जगात जयघोष करतो.
वीर राघोजीचा चरणी मुजरा करतो, अभिमानाचा मुजरा करतो, अभिमानाचा. लेक होता तो काळ्या मातीचा, आदिवासी कोळी जातीचा. होता तो काळ्या मातीचा, आदिवासी कोळी जातीचा.
लेक होता तो काळ्या मातीचा, आदिवासी कोळी जातीचा. लेक होता तो काळ्या मातीचा, आदिवासी कोळी जातीचा. साऱ्या जिल्ह्यात त्याला मान, साऱ्या जिल्ह्यात त्याला मान.
शपथ घेऊन समाजाची, आदिवासीची ठेवी जाण,
आदिवासीची ठेवी जाण, आदिवासीची ठेवी जाण.
गटर आदिवासी युवा प्रतिष्ठान ग्रुप आहे काळुस्ते गावाचा, ग्रुप आहे काळुस्ते गावाचा. लेक होता तो काळ्या मातीचा, आदिवासी कोळी जातीचा. होता तो काळ्या मातीचा, आदिवासी कोळी जातीचा.
लेक होता तो काळ्या मातेचा, आदिवासी कोळी जातीचा. लेक होता तो काळ्या मातेचा, आदिवासी कोळी जातीचा.
मर्दाच्या छातीचा अरे वाघाच्या जातीचा, मर्दाच्या छातीचा वाघाच्या जातीचा. लेक होता तो काळ्या मातीचा, लेक होता तो काळ्या मातीचा. लेक होता तो काळ्या मातीचा, आदिवासी कोळी जातीचा. होता तो काळ्या मातीचा, आदिवासी कोळी जातीचा.
लेक होता तो काळ्या मातेचा, आदिवासी कोळी जातीचा. होता तो काळ्या मातेचा, आदिवासी कोळी जातीचा. लेक होता तो काळ्या मातेचा, आदिवासी कोळी जातीचा.
अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या प्रचारासाठी भरपूर गाणी बनवली होती, त्यापैकी एक सुंदरसं गीत. धनंजयजी मुंडे साहेब
मध्ये बरोबर 25 राजूर शहरामध्ये दिमागदार असं शुभागमन त्यांचं या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, आपण कृपया या ठिकाणी स्थानापन्न व्हावं.
राष्ट्रवादीचे नेते खंबीर, राष्ट्रवादीचे नेते खंबीर, म्हणतात मतदार. राष्ट्रवादीचे नेते खंबीर, म्हणतात मतदार. या तालुक्याला पाहिजे KIRAN LAHAMTE आमदार, या तालुक्याला पाहिजे KIRAN LAHAMTE आमदार,
या तालुक्याला पाहिजे KIRAN LAHAMTE आमदार, या तालुक्याला पाहिजे KIRAN LAHAMTE आमदार.
राष्ट्रवादीचे नेते खंबीर, राष्ट्रवादीचे नेते खंबीर, म्हणतात मतदार. या तालुक्याला पाहिजे KIRAN LAHAMTE आमदार, या तालुक्याला पाहिजे KIRAN LAHAMTE आमदार,
या तालुक्याला पाहिजे KIRAN LAHAMTE आमदार, या तालुक्याला पाहिजे KIRAN LAHAMTE आमदार.
लाडक्या बहिणी म्हणे आमचे किरण भाऊ, बहुमताने आम्ही त्यांना निवडून देऊ,
बहुमताने आम्ही त्यांना निवडून देऊ, बहुमताने आम्ही त्यांना निवडून देऊ.
लाडक्या बहिणी म्हणे आमचे किरण भाऊ, बहुमताने आम्ही त्यांना निवडून देऊ,
बहुमताने आम्ही त्यांना निवडून देऊ, बहुमताने आम्ही त्यांना निवडून देऊ.
लाडक्या बहिणीचा आहे आधार, लाडक्या बहिणीचा आहे आधार, म्हणतात मतदार. या तालुक्याला पाहिजे KIRAN LAHAMTE आमदार, या तालुक्याला पाहिजे KIRAN LAHAMTE आमदार,
या तालुक्याला पाहिजे KIRAN LAHAMTE आमदार, या तालुक्याला पाहिजे KIRAN LAHAMTE आमदार.
कार्यसम्राटांना साथ अजितदादांची, तशीच साथ आहे अकोल्याच्या हो जनतेची.
कधीच जाता या अकोल्याच्या व जनतेची, कधीच जाता या अकोल्याच्या व जनतेची.
कार्य सम्राटांना सात अजितदादांची, सतीस साथ आहे अकोल्याच्या हो जनतेची.
कधीच जाता या अकोल्याच्या व जनतेची, कधीच जाता या अकोल्याच्या व जनतेची.
विकासाचे वार करी दमदार, विकासाचे वार करी दमदार, म्हणतात मतदार या तालुक्याला पाहिजे KIRAN LAHAMTE आमदार, या तालुक्याला पाहिजे KIRAN LAHAMTE आमदार.
या तालुक्याला पाहिजे KIRAN LAHAMTE आमदार, या तालुक्याला पाहिजे KIRAN LAHAMTE आमदार.
विकास करतील अकोले तालुक्याचा असा जनतेचा.
असा विश्वास आहे तालुक्याच्या व जनतेचा.